नमस्कार सर्वांना. तर आज मी तुम्हाला सांगणार आहे मीशो क्रिएटर क्लब जॉईन कसा करायचा या व्हिडिओमध्ये, आणि याचा सेकंड पार्ट पण मी लवकरच आणेल की त्याच्यामध्ये त्याची लिंक कशी बनवायची हे मी तुम्हाला सांगणार आहे, कारण खूप स सर्वजणांना कन्फ्युजन होतं. माझा लॉंग व्हिडिओ मी पोस्ट केलेला आहे त्याच्यामध्ये. तर आता आपण बघूयात मीशो क्रिएटर क्लब जॉईन कसा करायचा.
मीशो क्रिएटर क्लबला जॉईन होण्यासाठी सगळ्यात पहिला तुम्हाला मीशो ॲप डाउनलोड करायचं आहे. गुगल प्ले स्टोअरला जाऊन डाउनलोड मीशो ॲप केल्यानंतर त्याची पूर्ण डिटेल्स तुम्हाला भरायची आहे. तुमचं प्रोफाईल पूर्ण भरायचं आहे, बँक डिटेल्स, त्याच्यानंतर नाव, मोबाईल नंबर, ॲड्रेस हे सगळं फिलअप करायचं आहे. तर हे सगळं प्रोफाईल पूर्ण फिलअप केल्यानंतर क्रिएटर क्लब जॉईन करण्यासाठी मग तुम्हाला तुमच्या इंस्टाग्रामवरती जायचं आहे. इंस्टाग्रामवरती गेल्यानंतर तुम्हाला तिथे सर्च करायचं आहे की मीशो क्रिएटर क्लब. तर असं मीशो क्रिएटर क्लब सर्च केल्यानंतर तुम्हाला लिंक दिसेल तिथे, मीशो ऑनलाईन लिंकवर दिलेले तिथे. मग तिथे जाऊन तुम्हाला join Meesho creator club link इथे जायचं आहे, क्लिक करायचं आहे आणि तिथे क्लिक केल्यानंतर असं प्रोफाईल तुम्हाला दिसेल. मग क्लिक केल्यानंतर तुमचं इंस्टाग्राम अकाउंट इथे ऑटोमॅटिकली तुम्हाला लॉग इन दिसेल. वरती नाव दिलेलं दिसतं बघा. आता माझं पॅरेंटिंग विथ स्वरा असं इथे आलेलं आहे, तसं तुमचं लॉग इन इथे तुम्हाला दिसेल. तर असं मीशो क्रिएटर क्लबला तुमचं अकाउंट डायरेक्टली लॉग इन होतं आणि तुम्ही बॅकला जाऊन प्रोफाईलला चेक केल्यानंतर तुमच्या इथे तुम्हाला दिसेल की तुम्ही मीशो क्रिएटर क्लबचा भाग बनलेला आहात. तर असं आपल्याला मीशो क्रिएटर क्लब जॉईन करता येतो. आणि आता लिंक वगैरे कशी बनवायची त्याची हे मी तुम्हाला पुढच्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये पूर्ण एक्सप्लेन करेल.